श्रीरामपूर शहर पोलिसांची कामगिरी. ATM फोडून चोरी करण्याचा प्रयत्न करणारी टोळी पोलिसांनी जेरबंद केली आहे. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सधीर प्रभाकर धापले यांनी फिर्याद दिली की सारिका एंटरप्राइजेस डिस्ट्रीब्युटर्सचे कोल्हार चौक, वेलापूर येथील इंडिया एक या कंपनीच्या ATM machine ढकलून कॅबिनच्या बाहेर काढून कारमध्ये टाकून चोरी करून नेण्याचा प्रयत्न केला. त्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला. सदर गुन्ह्याचा तपास श्रीरामपूर शहर पोलीस पथकाने घटनास्थळावरून प्रत्यक्षदर्शी, साथीदार, CCTV footage यांची तपासणी केली असता तसेच तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा एका निळ्या रंगाच्या मारुती 800 या कारमधून येऊन अज्ञात आरोपितांनी केला असल्याबाबत पोलीस पथकाला खात्री झाल्याने व आरोपीस हे श्रीरामपूर परिसरामधूनच राहणारे असल्याबाबत आरोपी यांच्या येण्या जाण्याच्या मार्गावरून निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा श्रीरामपूर पोलीस समांतर तपास करत असताना यातील फिर्यादी यांनी पुन्हा तक्रार दिली की वरील ATM पुन्हा गॅस कटरच्या साह्याने जाळून फोडण्याचा प्रयत्न केला आहे. मजकुराच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. तर बेलापूर दूरक्षेत्र येथील पोलीस पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की बेलापूर बाजारतळ येथे एक निळ्या रंगाची कार अंधारामध्ये संशयितरित्या उभी आहे. त्यावेळी पोलीस पथकाने त्या ठिकाणी जाऊन खात्री करून कारमधील इसमांना हटकले. त्यातील चालकाने कार भरधाव वेगाने बेलापूर गावातून मेन पेठेतून पळविण्यास सुरुवात केली. पोलीस पथकास खात्री झाली की ही कार तीच आहे. पथकाने पाठलाग केला असता कार पडेगाव रोडने भरधाव वेगात पळवीत असताना पेडगावच्या पुढे काही अंतरावर पलटी झाल्याने पोलिसांनी पडेगाव येथील ग्रामस्थांच्या मदतीने कारमधील संशयित इसमांना ताब्यात घेतलं असता त्यांनी त्यांचे नावं दीपक गोपाल देवांगन, सम्यक विजय मुगदिया तर विधी संघर्ष बालक विराज राजेश कंडारे यांना ताब्यात घेतलं. तर कार पलटी झाल्याने अपघातामध्ये तिन्ही आरोपितांना दुखापत झाल्याने त्यांना उपजिल्हा रुग्णालयात श्रीरामपूर येथे उपचाराकामी दाखल करून त्यांच्यावर उपचार झाल्यानंतर त्यांच्याकडे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने बारकाईने विचारपूस करून तपास केला असता त्यांनी वरील दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यावरून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. Bureau report, news today 24, Ahilyanagar.